नमस्कार, मी अमृता आकाश. आरोग्यम धनसंपदामध्ये आपलं स्वागत. आज आपण दुर्धर त्वचा विकार आणि यशस्वी आयुर्वेदिक उपचार याविषयी माहिती घेणार आहोत आणि त्यासाठी आपल्यासोबत आहेत वैद्य विश्वनाथ जाधव सर. सर, कार्यक्रमात आपलं स्वागत.
नमस्कार.
विषयाला आपण सुरुवात करणार आहोत, त्याआधी आपण सरांची ओळख करून घेऊयात. वैद्य जाधव यांचं वैद्यकीय शिक्षण हे रा आ पोद्दार शासकीय आयुर्वेद महाविद्यालय वरळी मुंबई या ठिकाणाहून त्यांनी आयुर्वेदाची पदवी घेतली आहे. त्यानंतर श्री स्मरण आयुर्वेद सेवा प्रतिष्ठानच्या वतीनं श्री विश्वबोध आयुर्वेदीय चिकित्सालय आणि पंचकर्म संशोधन केंद्र दोन हजार अकरा पासून सोलापूरमध्ये चौपाड येथे त्यांनी सुरू केले. शिवाय डिसेंबर दोन हजार बावीस मध्ये वैद्य सौ प्रियंका विश्वनाथ जाधव मॅडम यांचे पंचतारांकित सुसज्ज असे श्री विश्वप्रिया आयुर्वेदिक चिकित्सालय पंचकर्म आणि ब्युटी सेंटर हे सोलापूरच्या नवी पेठ या ठिकाणी त्यांनी सुरू केलं. तसेच रुग्णांच्या मागणीवरून मोहोळ, पंढरपूर, लातूर, मुंबई, पुणे, नांदेड, गेवराई, छत्रपती संभाजीनगर, चाळीसगाव, नाशिक, अहिल्यानगर आयुर्वेदिक क्लिनिकल व्हिजिट त्यांनी सुरू केल्यात. वैद्य विश्वनाथ जाधव यांनी आदरणीय वैद्य समीर जमदग्नी सरांच्या गुरु शिष्य परंपरेत आठ वर्ष शास्त्रोक्त अध्ययन देखील केलंय. विशेष म्हणजे आजवर शंभर पेक्षाही जास्त आयुर्वेदाच्या विद्यार्थ्यांना वैद्य जाधव सर यांनी त्यांच्या गुरु शिष्य परंपरेत घडवलंय. जाधव सरांच्या क्लिनिक्समध्ये सर्व प्रकारचे वातविकार, न्यूरोलॉजिकल डिसऑर्डर उदाहरणार्थ मर्क्युलर डिस्ट्रॉफी, मायस्थेनिया ग्रेव्हिस यासारखे कष्टसाध्य आजार, वंध्यत्व, हाडांचे आजार, कॅन्सर, मधुमेह, गँग्रीन, किडनीचे विकार, लहान मुलांची उंची वाढवणं यावर उपचार केले जातात. तसंच सर्वच प्रकारचे त्वचा विकार यावर देखील यशस्वी उपचार या क्लिनिकमध्ये केले जातात. सर्व बारा शहरांमध्ये तब्बल सहा हजारांपेक्षाही असंख्य रुग्णांवर सोरायसिस, पांढरे कोड, लायकेन प्लॅनस, जळवात, खाज, खरूज, नायटे, इसब, गजकर्ण, चेहऱ्यावरचे पिंपल्स, वांग आणि काळे डाग यावर देखील उपचार वैद्य जाधव यांनी यशस्वीरित्या करून दाखवलेत. तसंच संचार लोकमतमध्ये एकशे पन्नास पेक्षा अधिक लेख देखील त्यांचे प्रकाशित झालेत. तर सर, आतापर्यंत आयुर्वेदाच्या माध्यमातून तुम्ही असंख्य रुग्णांना बरं केलंय. आयुर्वेदाच्या दृष्टिकोनातून त्वचा ही संकल्पना आम्हाला तुम्ही कशी समजावून सांगाल?
तर आत्ता मॅडमने खूप छान प्रश्न विचारला आहे. त्याच्यामध्ये लोकांना आयुर्वेदाला अपेक्षित अशी जीवनशैली कळणं खूप गरजेचं आहे असं मला वाटतं. आत्ता त्वचा ही आयुर्वेदाच्या अनुषंगाने जर बघितली तर भारतीय प्राचीन शाश्वत नित्य अनादी असं आयुर्वेदशास्त्र जे सांगतं ते जर आपण ऐकलं तर खूप छान पद्धतीने त्वचा विकारांपासून आपण मुक्त राहू शकतो. आयुर्वेदाला असं वाट आयुर्वेदाने असं सांगितलंय की त्वचा जी आहे ही दूध तापवल्यानंतर साय जशी तयार होते आणि वरवर सरकते, तसं गर्भिणी अवस्थेमध्ये बाळ ज्यावेळेस जन्म घेत असतं त्यावेळेस त्वचेची उत्पत्ती होत असते. आधुनिक वैद्यकशास्त्र हे एंडोडर्म, मिसोडर्म आणि एक्टोडर्म असं त्वचेचं तीन स्तरामध्ये वर्णन करतं. त्याच पद्धतीने आयुर्वेदाच्या दृष्टिकोनात जर बघितलं तर त्वचा ही अवभासिनी, लोहिता, श्वेता, ताम्रा, वेदिन वेदिनी, रोहिणी किंवा रोमिनी आणि मांसधरा कला अशा सात लेयर्सपासून बनलेली आहे. तर ह्या सात लेयर्समध्ये आपलं शरीर जेव्हा बघित आपण बघतो तर वात, पित्त, कफ, नंतर रसरक्त, मांसमेद, अस्थिमज्जा, शुक्र आणि मल जे आहेत म्हणजे पुरुष, मूत्र आणि स्वेद ह्या पद्धतीनं त्वचेचं वर्णन आयुर्वेदामध्ये केलेलं आहे.
अगदीच, जशी तुम्ही आता आम्हाला त्वचेचे स्तर नेमके कसे असतात हे तर समजावून सांगितलं, मात्र अनेक रुग्णांना आपण बघतो की पांढरे कोड असा त्रास व्हायला सुरुवात होते, तर नेमकं याचं स्वरूप कसं असतं आणि आयुर्वेदात याच्यावर उपचार आहेत का?
हम्म. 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 सर्वात महत्त्वाचं पांढरं कोड हा अतिशय शांत, सुस्वभावी, निरुपद्रवी असा आजार आहे. या आजारामध्ये फक्त विवर्णता किंवा श्वेतवर्णता उत्पन्न झालेली असते. तर महत्त्वाचं म्हणजे काय, अगदी तीन वर्षाच्या लहान मुलांपासून ऐंशी नव्वद वर्षाच्या व्यक्तींपर्यंत स्त्री पुरुष अशा आबालवृद्धांना उपचार देण्याचा अनुभव आहे. तर सर्वात महत्त्वाचं काय, पांढरं कोड जेव्हा निर्माण होतं तेव्हा आपल्या शरीरात आता मी जे आजाराची कारणं सांगणार आहे त्या कारणांमुळं दोषांची विकृती उत्पन्न होत असते. त्याच्यामध्ये प्रामुख्याने कफदोष, पित्तदोष आणि वातदोष. ह्याच्यामध्ये कफदोषाचे गुरुत्वामुळे बरं का द्रव म्हणजे संचिती होत असते आणि नंतर त्याची विकृती वाढल्यानंतर जेव्हा विस्फोट होतो किंवा मग ते स्थान संश्रय होऊन श्वेता नावाची जी तिसरी लेअर आहे त्या लेयर्सला आणि ताम्रा नावाची जी चौथी लेअर आहे ह्या दोन लेअरना वरच्या तीन लेअरमध्ये आणि खालच्या तीन लेअरमध्ये अतिक्रमण करायला भाग पडते, तेव्हा ते पांढरे डाग हे दिसायला लागतात शरीरामध्ये. जेव्हा पांढरं कोड आपण बघत असतो, एवढंसं छोटंसं डाग असतो चेहऱ्यावरती किंवा अख्खं शरीर पांढरं पडलेलं असतं. यामध्ये दोन्ही प्रकारच्या रुग्णांना समपातळीवर बघितलं जातं, कारण शरीराच्या आतमध्ये हा आजार किती पसरलेला आहे हे बघायचा दृष्टिकोन किंवा कुठल्याही मशीन्स अशा नाहीत की आतल्या शरीरातल्या अवयवांचा कलर बघणं, रंग बघणं हे शक्य नाही आहे. पण जेव्हा आपण रुग्णांना बघतो तेव्हा आतमध्ये सुद्धा ते डाग खूप पसरलेले असतात. म्हणजे आयुर्वेदाचे उपचार जेव्हा आपण करत असतो तेव्हा आतून बाहेर आणि बाहेरून आत उपचार करण्याचा विचार करावा लागतो, तेव्हा ते पांढरे डाग बरे होत असतात. मग हे स्थान संश्रय किंवा विकृती जी निर्माण झालेली आहे ह्या सात लेयर्समध्ये, तर त्यांना आपण प्राकृत उपचार केले आयुर्वेदाला अपेक्षित असे तर त्यामध्ये ते उपचार केले की ते डाग पूर्णपणे कमी होण्याचा अनुभव आम्ही बघितलेला आहे. सर्वात महत्त्वाचं काय, शास्त्रशुद्ध कारणं, शास्त्रशुद्ध उपचार आयुर्वेदाला अपेक्षित जे आहेत ते केले की पांढरे डाग हे खूप चांगल्या पद्धतीने बरे होतात. आयुर्वेदाला अपेक्षित जीवनशैली, खाणंपिणं, पथ्य, विरुद्धांना टाळणं वगैरे अशा गोष्टी केल्या की पांढरे डाग पूर्णपणे बरे होतात.
तर डॉक्टर, जसं तुम्ही आता पांढऱ्या कोडांबद्दल सांगितलं, आयुर्वेदानुसार मग याच्यावर जे उपचार होतात ते नेमके कसे कार्य करतात?
सर्वात महत्त्वाचं काय, उपचाराची जेव्हा विचार केले जातात तेव्हा आजाराची कारणं कुठली आहेत, नंतर आजाराची लक्षणं कशी आहेत आणि उपचार देऊन उपचार झाल्यानंतर तो आजार परत होऊ नये, परत कधीच तो आयुष्यामध्ये पुढे होऊ नये, ह्या गोष्टीचा विचार करून उपचार करणं गरजेचं असतं. पहिली स्टेप आहे निदान परिवर्जनाची, म्हणजे आजाराची कारणं. सगळ्यात महत्त्वाचं काय, आपण सध्याच्या जीवनामध्ये जेव्हा बाहेर जातो, घराच्या बाहेर, आणि आपण बाहेर खाण्यासाठी जेव्हा आपण तोंड उघडतो तर त्या ठिकाणी बाहेर जे काय खातोय आपण ते सोबत म्हणजे कुठल्या गोष्टी कशा मिसळ्या आहेत, म्हणजे आत्ता अशी परिस्थिती आहे की कशासोबत काय खाऊ नये हे सांगणं खूप गरजेचं आहे बरं का. विरुद्धान्न हा खूप महत्त्वाचा विषय आहे. चहा चपाती ताक दूध भात, म्हणजे ज्या ठिकाणी दूध आणि मीठ एकत्र येणार आहे, चहा चपाती ताक दूध भात किंवा दही भात, मीठ आणि दूध एकत्र येणं, बेकरीचे पदार्थ आणि दूध एकत्र येणं, किंवा मग असं एक विचार आहे की ज्या गोष्टी जमिनीच्या खाली उगवतात, उदाहरणार्थ कांदा आहे, लसूण आहे, नंतर बीट आहे, मुळा आहे, शेंगदाणे असतात किंवा मग गाजर किंवा असे जे पदार्थ आहेत जे जमिनीच्या खाली आहेत त्यासोबत दूध खाऊ नये. मांसाहार करताना दूध शक्यतो नाही करायला पाहिजे. मासे खाल्ल्यानंतर किंवा मासे मॅरिनेट करताना आजकाल दही वापरून मॅरिनेट करून मासे खाल्ले जातात, तर त्या गोष्टी खूप टाळणं गरजेचं असतं. नॉनव्हेज खायच्या आधी दूध, नंतर फळं आणि दूध, केळं आणि दूध, फ मँगो मिल्कशेक म्हणा, किंवा तुम्ही कोकणात गेला तर फणसासोबत तांबूल किंवा पान खाऊ नये. अशा जवळपास तुम्ही साधारणतः मुगाची खिचडी खाल्ली, वरून दूध पिलात किंवा थंड पाणी चहा गरम घेतल्यानंतर पिणं, अशा गोष्टी टाळल्या तर विरुद्धान्नाची कन्सेप्ट पूर्ण होते. अशा जवळपास तीनशे कॉम्बिनेशन्सची लिस्ट आहे, ती समाज माध्यमावर आम्ही बऱ्याच वेळा प्रसारित केलेली आहे. तर विरुद्धान्नापासून दूर होणं, निसर्ग विपरीत, कालविपरीत ज्या गोष्टी असतात, म्हणजे खूप थंड आहे बाहेर आणि आपण गर गरमीमधून थंडीमध्ये जाणं, बाहेरून धावत उन्हामध्ये आल्याने आपण गटागटात थंड पाणी पिणं किंवा रात्री जागरण करणं, दिवसा झोपणं, अशा गोष्टी निसर्ग विपरीत टाळायला पाहिजे बरं का. आता आपण पांढऱ्या डागांच्या लक्षणांबद्दल जर विचार केला तर कधी कधी लहान मुलांमध्ये कृमींचा विचार करावा लागतो किंवा गालावरती छोटे पांढरे डाग आलेले असतात, पुसटसे असतात आणि ते नंतर कृमींचं शरीरामध्ये त्यांचं सुशी कृमीमध्ये रक्तामध्ये पसरून त्वचेच्या आश्रयाने ज्यावेळेस ते बाहेर पडायला लागतात त्यामुळे हळूहळू पांढऱ्या डागांची उत्पत्ती होते. कधी कधी ॲक्सिडेंटल काही पोळणं, काही भाजणं, फटाकडे पोळले आणि तिथून पांढरे डाग सुरुवात झाली, तर ह्या पद्धतीनं पांढरे डाग उत्पन्न व्हायला लागतात. विशेषतः पांढऱ्या डागांमध्ये आता मी जे सांगितलं की श्वेता आणि तांबडा लेयर्सना त्यांच्या जागेवर आणणं आणि त्यासाठी पंचकर्मातले वमन विरेचन करणं, म्हणजे वमनाने विकृत वाढलेला कफदोष शरीराच्या बाहेर काढून टाकणं आणि विरेचनाने शरीरातलं पित्त बाहेर काढून टाकणं. म्हणजे असं आम्ही वाक्य तयार केलंय की वमन हाच वामनाचा अवतार जो कफदोषाला पाताळात गाडून रुग्णाला त्या आजारातून मुक्त करू शकतो. म्हणजे पंचकर्मातल्या बृहत वमनामध्ये सात दिवस तुपाचं औषध स्नेहपान केलं जातं, त्याच्यानंतर बाह्यस्वेदन केलं जातं. याच्यानं होतं काय की शरीरातले दोष जे आहेत त्याच्यामध्ये स्नेहपानाने क्लिन्नता निर्माण होते, म्हणजे ओलावा निर्माण होतो. आणि ज्यावेळेस आपण स्वेदन करतो म्हणजे वाफ देणं किंवा कडकडीत गरम पाणी आंघोळ करणं, ते दोष त्या जागेवरून सुटतात, मोकळे होतात. आणि बृहत पंचकर्मातलं वमन जे असतं त्यावेळेस ते कफदोष उत्क्लेशित होऊन शरीराच्या बाहेर पडतात. अशा सहा सात हजार लोकांना पंचकर्मातलं वमन आपण घरी देणं, क्लिनिक्सला देणं, विविध वैद्यांच्या आमचे मित्र कंपनी जे आहे स्टुडंट्स लोक त्यांच्या माध्यमातून पंचकर्मातले बृहत वमन आपण देत असतो. त्याच्यानंतर सात दिवसाचा संसर्जन क्रम असतो. विकृत कफदोष बाहेर गेला की जी रिकामी जागा असते त्या ठिकाणी आपण आयुर्वेदिक औषध, व्याधी प्रत्यनिक जे औषध असतात ते आपण त्यांना दिली की मग आजार बरे व्हायला चालू होतात. आणि सात दिवस संसर्जन क्रम असतो, शरीरातलं वजन कमी होणं, विकृत दोष बाहेर पडणं ह्या गोष्टी होतात. विरेचनामध्ये परत सात दिवसाचं स्नेहपान असतं आणि शरीरातलं पित्त हे जुलाबाच्या माध्यमातून बाहेर काढून टाकलं जातं. पित्त निघून गेलं की शरीरातली उष्णता कमी होते आणि प्राकृत पित्त तयार व्हायला लागले की शरीरात नवीन वर्ण यायला लागतात. मी पांढऱ्या डागाचे बिफोर आणि आफ्टरचे दोन फोटो दिलेले आहेत किंवा व्हिडिओज पण आहेत. त्याच्यामध्ये अगदी चौदा डिसेंबरला माझ्याकडे पेशंट उपचारासाठी आलेला आहे आणि जवळपास एकवीस फेब्रुवारी किंवा मार्चच्या एक तारखेपर्यंतचा दुसरा व्हिडिओ, याच्यामध्ये साधारणतः ऐंशी ते नव्वद टक्के रिकव्हरी झालेली आहे त्याच्यामध्ये. तर हे आयुर्वेदाचे सिद्धांत वापरून झालेले आहेत. कारणांचा परित्याग करणं, व्यवस्थित उपचार घेणं, आजार समजून घेणं, विरुद्ध अन्न टाळणं, अशा गोष्टी केल्या की खूप छान पद्धतीने पांढरे डाग बरे व्हायला लागतात. तर बृहत वमन आणि विरेचन केल्यानंतर पथ्य पाळणं, खाणं पिणं, औषधं घेतली आणि लेपाचं जे औषध आहे आम्ही त्याला श्री चिंतामणी प्रलेप असं नाव दिलेलं आहे. तर चिंतामणी स्वरूप गणपतीचं अवतरण जेव्हा झालं किंवा ज्या कारणासाठी झालं ते पांढऱ्या डागांसाठी केलेलं आहे. नारद मुनींनी रुक्मांगद नावाच्या राजकुमाराला ह्या गणपतीची तू उपासना कर चिंतामणी स्वरूप, तेव्हा चिंतामणी स्वरूप गणपतीचं अवतरण पृथ्वीवर झालेलं आहे पांढऱ्या कोडाच्या उपचाराकरिता. तर रुक्मांगद हा पहिला रुग्ण जो पांढऱ्या डागाचा चिंतामणीच्या स्वरूप गणपतीने बरा झाला.
तर जसं डॉक्टरांनी आपल्याला पांढरे कोड या आजाराविषयी सांगितलं आणि असे अनेक रुग्ण आहेत ज्यांना त्यांनी आपल्या उपचारांच्या माध्यमातून बरं केलंय, यातीलच काही रुग्णांचा अनुभव आपण पाहूयात.
तुम्ही कुठे असता?
मी इथे डांगे चौकात.
डांगे चौकात राहायला. एक महिन्यानंतर आईला बघितल्यानंतर काय रिॲक्शन?
जवळजवळ एकदम बारीक स्पॉट होते कुठेतरी, तर जवळजवळ ते स्पॉटची जर संख्या वाढली म्हणलं तर ते जर कन्सिडर केलं जवळजवळ एक पंचवीस तीस पट स्पॉट वाढलेले.
हा, हा हाय ना, हाय का नाही?
हा,
किती आनंद आहे.
खूप.
तुम्हाला पांढरे डाग होते हातावर, किती होते बघू दाखव. हे हात पूर्ण शिप पांढरा शिपट होता, हाय की नाही?
हे असं.
बघू इकडचा हात, हे पूर्ण पांढरा शिपट होतं. आपलं किती महिन्यात पूर्ण बरं झालंय?
सात.
सहा ते सात महिन्यात एवढं छान कव्हर झालं. मानेला पण होतं भरपूर.
होतं होतं.
तुमच्या आधीचे पण व्हिडिओज आहेत माझ्याकडं, चेहरा पूर्ण भरलेला होता
हं, हं. एवढं होतं असं होतं.
आहे की नाही? हां, आता हाताला आहे. हे बघून घ्या, हे पण जाते, हे राहत नाही आता. <laughs> अब इसकी बारी है, है की नाही? हा
मला वाटतं हे चमडा जाड असते काही.
जाते जाते, काय राहत नाही. ह्याला ह्याला शेवटच असते, आहे की नाही? पण इथं किती होतं?
ते पूर्ण होतं सर.
पूर्ण होतं ना? बघ इकडं छान. मागच्या वेळेस पाय पण तुम्ही दाखवले तुम्हाला, परत पाय दाखवा. हे सगळं नवीन आलंय, आहे की नाही? बघू इकडचं पाय. हे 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 सगळे हे दाखवा. हे पूर्ण, हे मागच्या वेळेस काहीच नव्हतं.
तर या रुग्णांचा अनुभव आपण पाहिलाय आणि तुम्हालाही जर का डॉक्टरांकडून या उपचारांबद्दल अधिक माहिती हवी असेल तर स्क्रीनवर तुम्हाला नंबर दिसतोय, या नंबरवर संपर्क साधून लवकरात लवकर तुम्ही डॉक्टरांकडून मार्गदर्शन घेऊ शकता. या विषयासंदर्भात आणि आयुर्वेदिक उपचारांबद्दल आपण डॉक्टरांकडून आणखीनही जाणून घेणार आहोत एका छोट्याशा ब्रेकनंतर. ब्रेकनंतर पुन्हा एकदा आरोग्यम धनसंपदामध्ये आपलं स्वागत. सर, ब्रेकवर जाण्यापूर्वी जसं तुम्ही पांढरे कोडांबद्दल सांगत होतात, या आजाराबद्दल जनजागृती होणं तितकंच गरजेचं आहे, तर तुम्हाला काय वाटतं?
हो, नाही नाही, सगळ्यात महत्त्वाचं काय की हे आजार बरे होतात व्यवस्थित उपचार घेतल्यानंतर, व्यवस्थित पथ्य पाळल्यानंतर हे आजार बरे होतात. फक्त जे पांढऱ्या डोगा डागाचे रुग्ण असतात ते स्वतःला उपचार घेताना त्यांनी स्वतःसाठी बरं होणं गरजेचं असतं. लोक काय म्हणतात किंवा लोकांसाठी उपचार बरं करण्यापेक्षा त्यांनी स्वतःहून अगदी निर्भीड निर्धास्तपणे उपचार घेतले. जे लोक हळवे असतात, जे लोक मनाला आजार लावून घेतात त्यांचा उपचार खोडायचं करणं थोडंसं कठीण जातं, पण जे लोक निर्भीड निर्धास्त ते लवकर बरे होतात.
अगदीच. सोरायसिसच्या बाबतीत देखील तुमचं मत काय आहे? आयुर्वेदानुसार हा आजार देखील बरा होऊ शकतो का?
बघा, सोरायसिस म्हणजे कुष्ठ ह्या आजाराच्या नावाखाली आयुर्वेदाने त्या ह्या सगळ्या आजारांचं वर्णन केलेलं आहे. चार आजार जे आहेत ते दुर्दैवाने होतात. कुष्ठ, ब्लड कॅन्सर, हाडाच्या संबंधित ताप, नंतर मधुमेह आणि मसुरिका देवी नावाचा आजार. तर कुष्ठ कुष्णाती वपिती कुष्ठम म्हणजे ज्या ठिकाणी शरीराचं वर्ण खराब होतोय अशा ठिकाणी सर्व त्वचा विकारांना कुष्ठाच्या अंडर अंडर आपण कन्सिडर करतो. सोरायसिस हा आजार असा आहे की ज्याच्यामध्ये दाह, जळजळ, पित्त, कंडू, कोंडा, खाजवणं, पू येणं अशा खूप गोष्टी घडत असतात. रुग्णाला निद्राल्पता असते आणि रुग्ण मानसिकतेने खराब झालेला असतो. माझ्या अनु मतानुसार असं आहे सोरायसिस म्हणजे की जेव्हा आपण मला त्याग करत असतो, टॉयलेटला जाणं, स्वेद येणं, घाम येणं किंवा मग शि शिंकणं, थुंकणं, लघवीच्या माध्यमातून आपण मलत्याग करत असतो, तरी पण शरीराच्या त्वचेच्या रंध्रातून जर मलांश बाहेर पडत असेल तर त्वचाविकार सोरायसिस म्हणून आपण त्याला गृहीत धरू शकतो. किटी, वृषजीवा, औदुंबर कुष्ठ अशा प्रकारचे अकरा क्षुद्रकुष्ठ आणि सात महाकुष्ठामध्ये सुद्धा सोरायसिसचं खूप चांगल्या चांगल्या पद्धतीने सूक्ष्म पातळीवरती आयुर्वेदाने खूप चांगलं वर्णन केलेलं आहे. तर ज्यावेळेस मल शरीराच्या बाहेर पडायला लागतो त्यावेळेस सोरायसिस असं त्याला म्हटलं जातं.
अगदीच. याच सोरायसिसवर जे उपचारात्मक अनुभव तुम्हाला आलेत त्यातीलच काही अनुभव आम्हालाही सांगा.
खूप छान अनुभव आहेत. खूप असंख्य रुग्णांना आपण सोरायसिसमधनं मुक्त केलेलं आहे. आमच्या वैजापूरचा एक रुग्णाचा बिफोर आफ्टर फोटो मी दिलेला आहे. तर पांढरे डाग प्लस सोरायसिस असं त्यांचं प्रेझेंटेशन होतं. विदिन तीन मंथ तीन महिन्यामध्ये ते पूर्णपणे बरे झाले. सोरायसिसमध्ये कसं आहे, पंचकर्मातलं वमन विरेचन केलं आणि पथ्य पाळलं की हा आजार बरा होतो. सर्वात महत्त्वाचं काय, कचरा जमा होणं शरीरात जास्त ते कमी व्हायला पाहिजे आणि शरीराचं शोधन केले, व्यवस्थित उपचार घेतले. श्री नागनाथ प्रलेप नावाचं औषध असतं आहे आमच्याकडे. वमन विरेचन, पंचकर्म, पोटातली औषधं, प्रलेपाची औषधं, विरुद्धांना टाळणं असं केल्यानंतर सुद्धा सोरायसिसचा आजार पूर्णपणे बरा होतो.
अगदीच. आणि यानंतर लायकेन प्लॅनस हा आजार नेमका कशामुळे होतो?
लायकेन प्लॅनस हा आजार मानसिक ताणतणाव, चिडचिडेपणा, झोपेचा अभाव किंवा विरुद्धान्न खाणं पिणं आहे का ना, ज्या लोक खूप विचार करतात त्यांना शरीराचे हातपाय त्यांच्या बाहेरच्या बाजूला हा आजार होत असतो. उत्सेद येणं, काळे डाग पडणं, कोंडा खूप असतो, खाज खूप असते आणि मानसिक ताणतणाव, मन प्रसन्न राहिलं आणि आजाराच्या कारणांचा परित्याग केला आणि पंचकर्मातले उपचार केले तर लायकेन प्लॅनस सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने बरा होत असतो.
अगदीच. आणि यानंतर वांग पिंपल्स याबद्दल आम्हाला काय सांगाल आणि त्यावर तुम्ही स्वतः तयार केलेली औषधी आणि लेप देखील आहेत, तर याबद्दल सविस्तर काय सांगाल?
चेहऱ्यावरती वांग सहसा स्त्रियांना होतो. पाळीला व्यवस्थित ब्लिडिंग न होणं, शरीरातले घाण बाहेर न जाणं, मानसिक ताणतणाव असणं, झोपताना पालथं झोपणं, धुळीला सारखं एक्सपोजर असणं आणि चेहरा शुक्राचा अवयव आहे. मानसिक ताणतणावामुळे सगळ्यात पहिला परिणाम त्वचेच्या म्हणजे चेहऱ्यावरतीच होत असतो. तर ह्या गोष्टीपासून लांब राहणं, प्रसन्न ठेवणं आणि फेस पॅक आहेत. वैद्य सौ प्रियंका मॅडम यांनी कुंकुमाचे तेल बनवलेलं आहे, तर त्याचा वापर केला तर वांग पण खूप चांगल्या पद्धतीने बरा होत असतो.
अगदीच. आणि यानंतर पाम सोरायसिस म्हणजेच जळवाताबद्दल देखील आयुर्वेदामध्ये उपचार आहेत का आणि त्यामध्ये देखील कशा पद्धतीनं रुग्ण लवकरात लवकर कव्हर होऊ शकतो?
जळवात म्हणजे गावातल्या ग्रामीण लोकांचा आजार, जे लोक खूप वेळ उभे असतात किंवा ज्या लोकांच्या पायाचा टाचांचा किंवा पायाचा एक्सपोजर हा मातीसोबत येत असतो किंवा ज्यांच्या पायाला चिखल्या झालेल्या आहेत, जळवात म्हणजे पाम सोरायसिस, चिरा पडतात, रक्त येतं आणि वेदना असतात खूप त्याच्यामध्ये. अगदी लहान मुलांचा पण जळवात आपण बरा केलेला आहे. यामध्ये काय असतं, त्या ठिकाणी स्नेह स्नेहन होणं, कैलास जीवनच्या माध्यमातून श्री नागनाथ प्रलेप आपण लावायला देतो, ते लावले की जळवाताचे आजार पण खूप छान पद्धतीने बरे होतात.
आजाराचे कारणं आपण वजा केली आणि लेप लावले पायाला सुद्धा तर जळवाताचा आजार सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने बरा होतो. अगदी वयाच्या सत्तर ऐंशी वर्षापर्यंतच्या रुग्णांचे आणि लहान मुलं, एक मुलगी आहे माझ्याकडं नांदूर शिंगोटेची, तर तिच्या त्या मुलीला चालता येत नव्हतं, तिच्या म्हणजे गुडघ्यावरती चालायची आणि पायाला चालले की तिला वेदना व्हायच्या किंवा एवढं जर रक्त यायचं त्याच्यामध्ये, तर ते पण पूर्णपणे बरे झाले. त्याचा पण एक फोटो मी व्हिडिओ तुम्हाला देईन त्याच्यामध्ये.
दुर्धर असे त्वचा विकार यावर आयुर्वेदाच्या माध्यमातून उपचार होत असतात. महाराष्ट्रातून नाही तर महाराष्ट्राच्या बाहेरून आपल्याकडे पेशंट येतात, त्यांच्यावर तुम्ही उपचार करतात. तर आता तुम्ही नेमक्या कोणकोणत्या शहरांमध्ये असणार आहे आणि रुग्णांनी तुमच्याशी संपर्क नेमका कुठे साधावा?
सर्वात महत्त्वाचं माझं सोलापूरचा दवाखाना जो आहे त्याच्यामध्ये आम्ही सोमवार ते शुक्रवार सकाळी बारा ते संध्याकाळी सातपर्यंत माझं क्लिनिक असतं चौपाडमधलं. वैद्य सौ प्रियंका जाधव मॅडम यांचं क्लिनिक नवी पेठेत गोल्ड फ्लिंच पेठेमध्ये जन सोलापूर जनता सहकारी बँकेसमोर आहे. मॅडम सोमवार ते शनिवार दररोज असतात क्लिनिकला, सकाळी बा अकरा ते संध्याकाळी सात वाजेपर्यंत. मोहोळचा दवाखाना आमचा पहिल्या रविवारी असतो, पंढरपूरचा दवाखाना आमचा पहिल्या शनिवारी असतो. नंतर मुंबई पुणे हा दुसरा शनिवार आणि रविवार. मुंबईला शिवसेना भवन समोर आहे माझं क्लिनिक ठाकूर हॉस्पिटलला. बाजीराव रोड रेमेडी पॉलिक्लिनिक राजर्षी शाहू बँकेसमोर पुण्यात माझं क्लिनिक आहे. दर महिन्याच्या दुसऱ्या शनिवारी पुणे आणि रविवारी मुंबईला असतो. तिसरा रविवार लातूरला प्रकाशनगरमध्ये माझं क्लिनिक आहे, त्या ठिकाणी सकाळी दहा ते संध्याकाळी बारा वाजेपर्यंत, रात्री सात वाजेपर्यंत असतं क्लिनिक. नंतर चौथा रविवार चौथा शुक्रवार गेवराईला माझं क्लिनिक असतं. गेवराईनंतर संभाजीनगरमध्ये संध्याकाळी दुपारी बारा ते संध्याकाळी सात वाजेपर्यंत माझं क्लिनिक आहे. चौथा शनिवार चाळीसगावमध्ये माझी क्लिनिकची व्हिजिट असते. चौथा रविवार सकाळी सात ते दुपारी तीन वाजेपर्यंत नाशिकला क्षारसूत्र क्लिनिक एकशे चौदा नंबर गाळा, त्याच्यामध्ये सम्राट न्यूक्लियस भाभानगरमध्ये माझं क्लिनिक आहे मुंबई नाक्याजवळ. आणि अहिल्यानगर त्याच्यामध्ये सावेडीमध्ये प्रेमदान चौकामध्ये विश्वसिद्धी आयुर्वेदिक चिकित्सालयामध्ये संध्याकाळी सहा ते रात्री नऊ पर्यंत माझी क्लिनिकची व्हिजिट असते.
अगदीच. तर जसं तुम्ही सांगितलं वेगवेगळ्या भागातून आपल्याकडे रुग्ण येत असतात उपचारांसाठी, मात्र आयुर्वेदाच्या बाबतीत असं असतं की रिझल्ट थोडासा उशिरा येतो. मात्र तुमच्या बाबतीत असं नाहीये, कारण तुम्ही स्वतः संशोधन करून ही सगळी औषधं तयार केली आहेत, तर याबद्दलही काय सांगाल?
हां, नाही, सगळ्यात खूप छान प्रश्न विचारला. वेळ लागतो. सर्वात महत्त्वाचं काय, ज्या सेकंदाला आपण आयुर्वेदिक उपचार चालू करतो त्या सेकंदापासून रुग्ण बरे व्हायला चालू होतात. अगदीच पांढरे डाग हे माझ्याकडे आता तुम्हाला जे व्हिडिओ दाखवले त्याच्यामध्ये दोन महिन्यात चांगल्या पद्धतीने बरे झालेले आहेत, बरे होतात, काळे डॉट्स येतात पांढऱ्या डागांमध्ये. आणि सोरायसिस सारखे आजार सुद्धा दोन ते तीन महिन्यात, बारा वर्षाचा सोरायसिस आठ महिन्यात बरा झालेला आहे. आणि चोपन्न वर्षाच्या महिलेचा पांढऱ्या डागांचा आजार हा दोन महिन्यामध्ये ऐंशी टक्के पूर्णपणा, म्हणजे चौतीस वर्ष ती पांढरे डाग घेऊन बसलेली आहे, दोन महिन्यात ऐंशी टक्के आजार बरा झालेला आहे.
अगदी अगदीच. म्हणजे हेच आयुर् अगदीच हीच आयुर्वेदिक उपचारांची खरं तर ताकद आहे, जेणेकरून रुग्ण आयुर्वेदिक उपचारानं बरा होतो.
हे फास्ट रिझल्ट आहेत. हम्म.
आणि याच उपचारांबद्दल आज तुम्ही आम्हाला इतकी महत्त्वाची माहिती दिली, तुमचे खूप खूप आभार.
धन्यवाद.
त्याचबरोबर आरोग्यम धनसंपदामध्ये वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. पुन्हा भेटूया अशाच एका नव्या विषयासह, तोपर्यंत नमस्कार.